मित्रांनो, ओढा आपले राब फिरलो, याच्यात आपल्याला एक पण वालुक नाही भेटला, पण आता एक बारकाच पाय भेटला आहे. पा कोडर गेला. हा, या पा, येथे हे बारकाच लागला आहे वालुक नाही येथा आहे. तर काय आता आपल्याला एक बारकाच वालुक पाय भेटला आहे, म्हणजे आता लागाय सुरुवात झाली आहे आणि बारकाच एक पाहायला भेटला. या पा, मस्त आहे की आता वालका तर बाजतीलच, खाया मजा राहील एकदम. तर हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आज चाललो आमचे पलाटात वालका खायसाठी. म्हणजे वालका बाजेल तर नाही मिळत, परंतु बघूया नेमकी एक दोन बाजली असेल तर, पण आता वाटत नाही बाजतील, कारण की आताच सध्या आवनी चालू म्हणजे होती ना, आवनी आताच संपलेली आहे, भात वात आता लावून झालेला आहे, परंतु एवढे लवकर वालका नाही बाजतील, म्हणजे फुल बुल आला असेल, पण तू पाहाय चला कसा काय भात पण झालेला आहे, म्हणजे भरपूर दिवस झालं आता काय शेतावर जातेल नाही, पण आज चाललो पाहाया शेतावर आपल्या. बघूया भात पण कसा झाला आहे. आणि लावून ठेवलेत, छोटीशी एक वाडी पण केलेली आहे, म्हणजे लावून ठेवले आहेत, गलकं लावून ठेवले आहेत, कारेली लावून ठेवले आहेत. पाहू कसे झाले आहेत ते. चला. तर मित्रांनो, या पहा समोर कसा जंगल आहे एकदम. नाही पहा, ही जंगलात काय भरपूर पाखरा नाती आहात, पाखरा भरपूर खाऱ्या बाऱ्या आहात ना. असं हे जंगलाच्या साईडलाच आपले यो पलाट ये वय दिस ये असा वय करेल आहे, तेच पलाटात आपल्याला आता जायचं आहे वालका खाया ना. या पहा ना समोर असा काय नजारा. नाही पहा, आमची बैला आता काढली पहा, ही चाराय नाही दिलं ते. नाही आमच्याकडला हे वासरू. जा, जा, जा. हां. आपले काय असे जंगल दऱ्यामध्ये राहतो, आपल्या जंगल दऱ्यामध्ये आपले पलाट आहेत, शेतं आहेत, घरे आहेत. आपण आदिवासी माणूस, आपण जंगलात राहतो, एकदम दऱ्याखोऱ्यात राहतो. नाही काय असा जंगलसारखा आहे, एकदम जंगलात सारखा आमचा शेत आहे ना. ही वय करेल आहे, ही पा, ही वय दिसते ते, ही वय करेल आहे, कंपाऊंड करेल आहे. नाही आहे असा काही रस्ता आहे दगडांचा आबडधोबड, या रस्त्याला जायचं आहे ना. आताच बैला घेऊन गेली अडगिनास. येतं झापा आपला, यो झापा आपला देसी गेट ना, आपला काय देसी गेट आहे यो तो बा यो. चला देसी गोटची काय आपण, अरे देसी गोट काय देसी गेट, आपला झापा, याला झापा सांगत, तुमच्याकडे काय सांगत काय माहीत नाही. आणि यो आहे झापा, तर लावून ठेवू ना, नंतर मग परत इकडसून जाताना ते दुसरा आहे ते पण लावू ना. यो काय समोर आपला पलाट आहे पायसाठी. चला, या इकडचा काय आपला शेत नाही मिले, आपला या इकडला आहे. या पाय, या तर भात फार खतरनाक दिसत आहे, एकदम काला काला, लगेच वाळणार आहे, एकदम जबरदस्त झाला आहे भात. या पहा ना समोरची, या ना काय एकदम हिरवागार दिसत आहे एकदम पुरा असा ना. यो तो उडीद लावून ठेवला आहे बाबा, असा काय आहे.
तर मित्रांनो, भात तर काय भारी झाला आहे एकदम. ना आता उडीद नांगतो, उडीद कसा होतील आहे, यो पाय समोर दिसतो यो, भरपूर सारा उडीद लावून ठेवला आहे. ओढा पण नाही मिळत, कमीच आहे. यो पाय, योथसी योथोपर्यंत लावलेला आहे, एवढाच आहे ना. त्या तिकडे लावून ठेवले आहेत गलकीनं कारेली लावले आहेत तिथं. नंतर वाडी पाहू ती आणि नंतर मग वालका बघायला जाऊ राबाला. ते तिकडे राब लावलेला आहे, एक तो अथं राब आहे ना, एक यो अथं लावून ठेवला आहे. आमची समोर वाडी, ही छोटीशी वाडी लावून ठेवलीत. ह्याच्यामध्ये लावून ठेवलात गलकी बलकी. आणि या इकडं पण ही काय रुजला काय माहीत नाही, आंबाडी बांबाडी आहे याच्यात. इकडं होडी भरपूर सारी. हे पाय इथं हे गलकी दिसतंय, गलकी लावून ठेवलीत ना, कारेली पण लावून ठेवलीत. असे थोडीशी, जास्ती नाही, खायासाठी, जास्त आपल्याला नाही पाहिजेत, खायासाठी फक्त. ही काय आवडीक लावून ठेवलीत म्हणजे. आणि बाजलेत पण आता. ही पाय, हे पाय आता लागलेत हे, येथं पण लागलेत ये. आणि काय असे फारसे बारकेत दिसे ना. इथं आपल्या ही पाय, ही कारेली, कारेलीची वेल आहे इथं. आता काय थोडाफार लागायला सुरुवात झालेली आहे. ही पहा, इकडे पण लागलेत, पण अजून काय कारेली नाही लागलेत. म्हणजे ही पहा, ही कारेलीची वेल आहे, याला पण लागतील लवकरच. हे काय इथं भरपूर सारी लावून ठेवलीत आणि याला तर काय फूल आला आहे, ती बाजाय पण लागलीत थोडीफार. हे काय एकदम मोकाटसारखं आहे पुरा. हे पाय, ही थोडीफार अशी उंची उंची झाडं आहात ही एक दोन पलाटात, बाकी तोडून टाकली सगळी, जास्ती भोकाड नाही. आणि चला पाहू वालका वालका लागलीत का नाही माहीत नाही, ते राबात पाहू जरा लागेल हो एखाद तर जरा खाया. हे असं काय. हा यो पाय राब आपला, हिच्यात तर जास्ती आंबाडीत दिसत आहे. ही पाय ना, ही इथं लावून ठेवली, दुसरी ती इथं ही नाही. यात वालका हा का माहीत, नुसतं आंबाडी ना भेंड दिसतं हे लावून ठेवेल ना. चवली पण आहे लावून, ही पाय, ही चवल्याची तानं, चवल्या हात नाही आहे बाकी. तर बाकी याच्यामध्ये नुसतं भेंड दिसतं ना आंबाडी दिसत आहे लावेल ना, चवल्याच्या नुसत्या वेली दिसता ना वालका हात, म्हणजे तानं कमी आहे वालकाचे. हे पाय, आता हे दिसत काय? योथ एक ताना आहे दिसला आहे योथ. ये बारकं बारकं, जास्ती तर नाही मिळत, बारकीच दोन्ही दोन्ही कसे हा. तर मित्रा, अजून काय वालका नाही लागेल मिळत, खाली तानच हा ना. आता काय लागायला सुरुवात होल, म्हणजे फूल का काय आला आहे, थोडा थोडा फूल दिसत आहे एकेकाना, म्हणजे लागतील वालका, मजा येईल खाया.
चला, तुम्हाला वालकाचं फूल दाखवतो. फूल लागला आहे ते पा, येतं पाय <clears throat> ये ना येतं लागला आहे ते. तर फूल ते लागलं आहे, म्हणजे आता वालका लवकरच लागतील, लवकर मित्र होते पाय ते आता पण लागलं आहे. तर काय लवकरच वालका लागतील आता, फूल तर लागलं आहे म्हणजे वालका लवकरच. चला मित्रांनो, आता दुसरा एक राब आहे ना, तिथं पाहाय जाऊ. तिथं एखाद तरी वालूक लागेल हो, ते बारका फारका पाहू वालूक जरा नांगाय भेटला तरी बस आहे. म्हणजे तो अथं राब आहे, तो तिथं ते राबात जाऊ. नांगो एखाद आम्हाला बारका फारका तरी भेटला तर. तर इनाग आता आंबाडी लावून ठेवला, एवढी काय आंबाडी आहे सी भली जाग्यावरच, नाही तर मक्कोली आहात. चला मित्रांनो, यात पाहू वालका हा का नाही बाजेल तर नाही पण नाही पहा ना, यात नुसतं भेंड दिसतं हो, ते लावेल नुसतं भेंड ना चवले हात नुसते. याच्यात पण काय वालका तर नाही मिळत, याच्यात पण थोडीफार हात वालका, जास्ती एवढी नाही मिळत, पण भेंड ना याच्यात चवली याच्यात पण थोडीच आहे. एक तरी पाहाय भेटा पाहिजे. हे पाय नुसती चवली लावून ठेल. याच्यात आंबाडी आहे ही मध्ये मध्ये इथं फुल दिलं आहे वालकाला आज काय आता बाजतील वालका. मित्रांनो, एवढा आपले राब फिरलो, याच्यात आपल्याला एक पण वालूक नाही भेटला, पण आता एक बारकाच पाय भेटला आहे. पाय कोडर गेला. हा, या पाय येथं हे बारकाच लागला आहे वालूक नाही येथं आहे. तर काय आता आपल्याला एक बारकाच वालूक पाय भेटला आहे, म्हणजे आता लागाय सुरुवात झाली आहे आणि बारका तर एक पाहायला भेटला. या पहा मस्त आहे की आता वालका तर बाजतीलच, खाया मजा राहील एकदम. तर मित्रांनो, तुम्ही आमचा पलाट पाहिला ना, कसा आहे तो, एकदम भात भात जबरदस्त झाला आहे ना, वालका बालका लागलीत, म्हणजे अजून बाजेल नाही मिळत. तर लवकरच वालका बाजली ना का तुमच्यासोबत परत घेऊन येतो व्हिडिओ एक जबरदस्त वालकांचा, आणि लवकरच भेटूया वालकांचे व्हिडिओ. चला, तोपर्यंत एखाद दोन दुसरे पण येतील, वालकाचा व्हिडिओ काय लवकरच येईल आपला. चला, आला का समजायचं आमचे पलाटात वालका लागले का धडाधड खाया मग मजा आहे आपली. चला, भेटू दुसरे व्हिडिओ. चला, बाय बाय.